सर्वांना नमस्कार. मी योगेश्वर जाधव, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, जालना. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने प्रशिक्षणाचा सारांश सांगणारी कविता आपल्यासमोर घेऊन येत आहे. कवितेचं शीर्षक आहे, गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? काम अर्ध्यावर परिणाम दुप्पट आणि आनंद तिप्पट कराल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? सांगा छान छान गोष्टी आणि म्हणा सुंदर गाणी. सांगा छान छान गोष्टी आणि म्हणा सुंदर गाणी. स्वतःच अनुभव घेण्याचा विचार रुजवा मनी. स्वयंप्रेरणेने शिकण्यासाठी स्वयंप्रेरणेने शिकण्यासाठी अध्ययन अनुभव द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? शिकण्यासाठी द्या आव्हाने, शिकण्यासाठी द्या आव्हाने, करू द्या त्यांना विचार, भविष्यवेधी शिक्षण अन स्वानंदाचा निर्धार. स्वतःच्या गतीने कृतीतून शिकेल तो, स्वतःच्या गतीने कृतीतून शिकेल तो, सोबतच जागतिक स्वीकारार्हतेची फुंकर तेवढी घालाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गटागटाने बसवा त्याला कृतींच्या सरावाला, गटागटाने बसवा त्याला कृतींच्या सरावाला, ठसवा त्याच्या मनावर आनंद संयमानं घ्यायला. जोडा त्याची नाळ एकविसाव्या शतकातील कौशल्यांशी, जोडा त्याची नाळ एकविसाव्या शतकातील कौशल्यांशी, सोबतच मानवता नीतिमत्तेची शिकवण तेवढी द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुमच्या रोजच्या नव्या आव्हानांची जाणीव आहे मला. गुरुजी तुमच्या रोजच्या नव्या आव्हानांची जाणीव आहे मला, पण आमच्या चिमुरड्यांचा अभ्यास नवीन आव्हानांशी जोडाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? सर्व काही तुम्हीच शिकवा असे नाही म्हणत मी, सर्व काही तुम्हीच शिकवा असे नाही म्हणत मी, पण नित्यक्रमास फाटा देऊन वेगळा विचार द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? पियर लर्निंग, ग्रुप लर्निंग विषय मित्रात लवकर शिकेल तो. पियर लर्निंग, ग्रुप लर्निंग आणि विषय मित्रात लवकर शिकेल तो, पण तुमच्यासोबतच त्यालाही युजफुलनेसचा फॉर्म्युला तेवढा द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी फारच साधा भोळा आहे हो आमचा श्याम. गुरुजी फारच साधा भोळा आहे हो आमचा श्याम, पण या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात त्यालाही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण द्याल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? गुरुजी तुम्ही पुन्हा एकदा साने गुरुजी व्हाल का? धन्यवाद.